नमस्कार, संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे मसाला भेंडी. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून सुकी करून ठेवलेली आहे. त्यानंतर तिचे देठ काढून मध्ये एक काप करून घेतलेला आहे, म्हणजे एका भेंडीचे दोन तुकडे केलेले आहेत आणि तसेच त्याला एक उभी चिरही मारलेली आहे. मसाल्यामध्ये घेतला आहे दोन चम्मच तीळ, खोबरे, शेंगदाणे, कांदा लसूण मसाला दोन चम्मच, घरगुती लाल तिखट एक चम्मच, अर्धा हळद अर्धा चम्मच, धना पावडर एक चम्मच आणि गरम मसाला एक चम्मच आणि मीठ एक चम्मच. त्यानंतर मसाले भाजून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम आपण तीळ भाजून घेऊया, त्यानंतर शेंगदाणे आणि त्यानंतर खोबरे लालसर होईपर्यंत भाजायचे आहे. खोबरे जास्त लालसर करायचे नाहीयेत, एकदम थोडेसे लालसर व्हायला लागले तर लगेच काढून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता खोबरे छान भाजलेले आहे, काढून घेऊया. आणि आपण मसाला वाटताना त्यामध्ये पाणी टाकणार नाहीयेत. शेंगदाण्याचा कूट करायचा आहे, खोबऱ्याचा आणि तिळाचाही कूट करून घेणार आहे. हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेणार आहे. इथे सर्व मसाला मी मिक्स करत आहे आणि यामध्येच आपण मीठही टाकलेलं आहे. इथे सर्व मसाला मिक्स केला आहे. मसाला सुका आहे त्यामुळे इथे एक चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यामुळे मसाला थोडासा ओला होईल आणि भेंडीमध्ये मसाला भरण्यासही सोपा जाईल. त्यानंतर आपण भेंडीमध्ये मसाला भरून घेऊया. या मसाल्यामध्ये तुम्ही आमचूर पावडरही टाकू शकता किंवा लिंबाचा रसही दोन चमचे टाकू शकता. भेंडीमध्ये मसाला भरून घेत आहे ते मी. अशा प्रकारे सर्व भेंडीमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. हा राहिलेला एक्स्ट्राचा मसाला आपण भेंडीमध्ये शिजवताना यूज करणार आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये टाकूया दोन चमचे तेल. तेल थोडेसे गरम झाले की त्यामध्ये आपण भेंडी घालून घेऊया. अशा प्रकारे एक एक भेंडी ठेवायची आहे, त्यामुळे भेंडीचा मसालाही निघणार नाही. इथे मी सर्व भेंडी घालून घेतलेली आहे कढईमध्ये. त्यानंतर गॅसच्या मंद आचेवरती एक ते दोन मिनिट भेंडी अशीच ठेवायची आहे आणि त्यानंतर भेंडी परतून घ्यायची आहे, म्हणजे पलटी करायची आहे. भेंडीला जास्त हलवायचं नाहीये. इथे पाहू शकता दुसऱ्या साईडने मी भेंडी अशाच प्रकारे एक मिनिट ठेवणार आहे आणि त्यानंतर मिक्स करून घेत आहे.
त्यानंतर जो आपण एक्स्ट्राचा मसाला घेतला होता तोही भेंडीमध्ये घालून घेऊया. इथे लक्षात ठेवा की आपण भेंडीमध्ये मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ परत टाकणार नाहीये. त्यानंतर भेंडीवर झाकण ठेवून गॅ गॅसच्या मंद आचेवरती सात ते दहा मिनिटे भेंडी शिजवून घ्यायची आहे आणि मध्ये मध्ये चेक पण करायचे आहे शिजले आहे की नाही. इथे भेंडी छान शिजलेली आहे. मसाला भेंडी अगदी छान तयार झाली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.